मित्रांनो, झोप आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. एक चांगली झोप तुम्हाला हेल्दी, रिफ्रेश आणि एनर्जाइज ठेवते आणि एक खराब झोप आपल्याला सुस्त, थकवा आणि अनहेल्दी ठेवते. तुम्ही कधी विचार केलाय की आपल्याला एक चांगली झोप का भेटत नाही? तर याचे कारण आहे हॅबिट्स. हो, अशा सवयी ज्यामुळे आपली झोप बिघडते किंवा आपले आयुष्य बिघडते. अशा 4 सवयींबद्दल मी सांगणार आहे ज्याने आपली झोप बिघडते आणि या हॅबिट्स तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला खूप फायदा होईल. पहिली सवय आहे झोपण्याच्या आधी खूप सारे लिक्विड पिणे किंवा पाणी पिणे. मित्रांनो, पाणी हे आपल्यासाठी खूप गरजेचे असते, ते आपल्याला हायड्रेटेड ठेवते. पण झोपण्याआधी पाण्याचे ओव्हरलोड करणे आपल्या स्लीप सायकलला डिस्टर्ब करते. तुम्हाला सतत वॉशरूमला जायला लागते, ज्यामुळे आपल्याला गाढ झोप भेटत नाही. म्हणून झोपण्याच्या तुरंत आधी खूप पाणी पिऊ नका. शक्यतो झोपण्याच्या 1 तासाआधी पाणी पिऊच नका. दुसरी सवय, दिवसातल्या झपक्या. तुम्ही जर दिवसात झोपा काढत असाल, त्याही जर 30 मिनिटांच्या वर, मग तुमच्या शरीराला रात्री थकलेलं वाटत नाही आणि जर तुमच्या बॉडीला रात्री टायर्ड फील होणार नाही तर तुम्हाला झोप देखील येणार नाही. म्हणून साधारणपणे दुपारी 3 नंतर झोपेला टाळा, ज्याने रात्री तुम्हाला लवकर झोपण्यात मदत होईल. तिसरी सवय, कॉफीचे सेवन. मित्रांनो, कॅफिन जे आहे ते आपल्या शरीरात खूप तासांपर्यंत राहते आणि कॅफिन जे आहे ते एडोसिनिन नावाच्या केमिकलला ब्लॉक करते, ज्याने आपल्याला झोप येत नाही. हे तर तुम्हाला पण माहीत आहे की आपण कॉफीचं सेवन तेव्हाच करतो जेव्हा आपल्याला रिफ्रेश आणि एनर्जेटिक फील करायचे आहे. म्हणून संध्याकाळी 6 वाजल्यानंतर कॉफीचे किंवा कोणत्याही एनर्जी ड्रिंकचे सेवन टाळा, ज्याने तुम्हाला झोप लागण्यात मदत होईल. चौथी सवय, झोपेच्या आधी इलेक्ट्रॉनिक्सचा वापर करणे, जसे की टीव्ही, फोन आणि कम्प्युटर. याला मी सवय म्हणण्याऐवजी एक प्रॉब्लेमच म्हणेल. आपण हे जे सर्व इलेक्ट्रॉनिक्स गोष्टी वापरतो त्याने मेलेटोनिन नावाच्या हार्मोनचे प्रोडक्शन कमी होते. मेलेटोनिन हार्मोन जो आहे ती आपली बॉडी तेव्हा प्रोड्यूस करते जेव्हा आपल्याला झोपायचे असते आणि तुमच्या फोनमधून जी ब्लू लाईट निघते ती आपल्या मेंदूला अलर्ट ठेवते, तुम्ही फिजिकली टायर्ड असलात तरीही. म्हणून रात्री झोपण्याआधी फोन वापरण्याऐवजी पुस्तक वाचा किंवा शांत गाणी ऐका, ज्याने तुम्हाला झोप येण्यात मदत होईल.
मित्रांनो, अजूनही बऱ्याचशा हॅबिट्स आहेत ज्याने आपल्या झोपेत अडथळा निर्माण होतो, पण या 4 सर्वात कॉमन हॅबिट्स आहेत. तुम्ही जर झोपेच्या तयारीत हा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याने तुम्हाला एक गाढ झोप लागण्यात मदत होईल. चला मग भेटूया.